अज्ञात मारेकऱ्याने म्हसवड पोलिसांपुढे उभे केले तपासाचे आवाहन. नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी विभुते आवाहन कसे पेलणार? माण तालुक्यातील पर्यती या गावात बुधवारी रात्री येथे दोन महिलांचा अज्ञात मारेकऱ्यांनी निर्घृण खून केला. हा खून होऊन चोवीस तासाचा कालावधी उलटून गेला तरी म्हसवड पोलिसांना मारेकरी सापडले नाहीत. त्यामुळे या अज्ञात मारेकऱ्यांनी म्हसवड पोलिसांपुढे या खुनाच्या तपासाचं मोठं आवाहन उभं केलंय. म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीतील पर्यती या गावात संपदाबाई नरळे वयवर्ष पंच्याहत्तर आणि नंदुबाई अटपाडकर वयवर्ष अठ्ठावन्न यांचा बुधवारी रात्री निर्घृण खून झाला. संपदाबाई यांच्या नातीने गुरुवारी सकाळच्या प्रहरी त्यांच्या किराणा दुकानाच्या उघड्या असलेल्या शटरमधून आत डोकावून पाहिल्यानंतर आजी आणि आत्या या मृत अवस्थेत असल्याचं तिला आढळून आलं. तिने पालकांना सांगितल्यानंतर पोलीस पाटील यांनी म्हसवड पोलिसांशी संपर्क साधला. म्हसवड पोलीस स्थानिक गुन्हे शाखा, श्वान पथक आणि फॉरेन्सिक लॅबची टीम देखील घटनास्थळी दाखल झाली होती. एवढी सगळी यंत्रणा घटनास्थळी येऊन देखील मारेकरी पोलिसांना सापडले नाहीत. या खून प्रकरणातील कोणतेच धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले नाहीत. श्वान पथकाने घटनास्थळाच्या भोवती अनेक घिरट्या घालून घटनास्थळापासून दोन किलोमीटर अंतरावर स्थित असलेल्या मुल्ला वस्तीपर्यंत दौड मारली. मात्र तिथून पुढचा मारेकऱ्याचा वास पोलीस यंत्रणेच्या या खास श्वानला नाही. त्यामुळे म्हसवड पोलिसांपुढे पर्यती खून प्रकरणातील अज्ञात मारेकरी शोधण्याचे मोठे आव्हानच जणू उभं राहिलं. या प्रकरणात अज्ञात मारेकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी म्हसवड पोलीस स्टेशनचा तात्पुरता चार्ज सांभाळणारे शिवाजी विभुते कोणती शक्कल लढवणार? समाजात असलेल्या म्हणीप्रमाणे म्हसवड पोलिसांचे लांब असलेले हात या अज्ञात मारेकऱ्यापर्यंत पोहोचणार का? याबाबत आता लोकांमध्ये अनेक तर्कवितर्कांना उधाण आलंय. Apala avaj news network, Sandeep Chathar, Gondavale.